अध्यक्ष raj thackeray सध्या मनसेच्या शिबिरामध्ये पोहोचलेत आणि त्या संदर्भात ते इथे मार्गदर्शन देखील करतायत.
आज मी काही तुम्हाला सहकार चळवळ समजवायला नाही आलोय. सहकार चळवळीचा इतिहास जरी मला ठाऊक असला तरी सहकार चळवळ पुढे कशी न्यायची याच्यासाठी अनेक तज्ज्ञ इथे बसलेले आहेत, ते तुम्हाला मार्गदर्शन करतीलच. 2 दिवसाचं शिबिर आहे. विषयाला सुरुवात करण्याच्या अगोदर मला हे जे काय हॉटेल रिसॉर्ट जे काही आहे याच्या मालकाचं कौतुक करावं असं वाटतं, कारण दोघेही मराठी आहेत. अनेक लोकांचे गैरसमज झालेत की मराठी माणसाला धंदा जमत नाही. त्यांनी अजून महाराष्ट्र फिरलेलेच नाहीयेत. एखाद्या शहरात बसून, घरात बसून फक्त बोलायचं की मराठी माणसाला धंदा जमत नाही. आज असंख्य मराठी माणसं अशी आहेत महाराष्ट्रामध्ये की जे व्यवसाय करतायत, हजारो कोटीचे व्यवसाय करतायत, पण गप्प असतात, इतरांसारखे नाहीत. बाकी त्यांची शोबाजीच जास्ती असते. मराठी माणूस शांतपणे काम करत असतो. म्हणजे मी तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं, एक जगामधलं एक अत्यंत प्रतिथयश असं एक परफ्यूम आहे, अत्तर, ज्याचं नाव आहे शॅनल. त्याचे वेगवेगळे आकडे बिकडे असतात त्यांचे, शॅनल 5, शॅनल 4, शॅनल 3 वगैरे. तुम्ही कधी वापरलेले असाल तुम्ही सगळ्यांनी. त्याचा जो इसेन्स आहे, अर्क, हा गेले अनेक वर्ष आपल्या महाराष्ट्रातल्या ठाण्यातल्या केळकर अत्तरवाले जे आहेत त्यांच्याकडनं जातो. म्हणजे इथून तो अर्क तिथे जातो, तिथून ते परफ्यूम बनतं आणि ते आपण अंगाला लावतोय. आपण आपल्याला माहितीच नाही आपली स्ट्रेंथ काय, आपली ताकद काय आहे. आज ही सगळी सहकार चळवळ आज महाराष्ट्रामध्ये उभी राहिली, गेली अनेक वर्ष उभी राहिली.
आत्ताचं सरकार जे आहे ती सहकार चळवळ नव्हे, कळलं का? ती सहारा चळवळ. आम्ही अडकलोय, आम्हाला सहारा द्या. त्याच्यामुळे ती सहकार चळवळ नाही की सगळ्यांनी एकत्र येऊन सरकार सांभाळायचं, ती ही सरकार चळवळ नाही. हे आमच्या ज्योतिराव फुलेंनी उभी केलेली. आमच्या महात्मा फुलेंचा दरवेळेला आपण उल्लेख करताना म्हणतो महिलांसाठी शिक्षण दिलं त्या माणसाने, दिलंच. पण आमच्या महाराष्ट्रामधल्या त्यावेळेला जो काही मराठी पट्टा जो काही होता त्या महाराष्ट्रामधल्या जमिनी सावकारांच्या घशात जाऊ नये याच्यासाठी जे पहिलं आंदोलन केलं ते आमच्या ज्योतिराव फुलेंनी केलं. म्हणजे त्याला मी जर चुकत नसेल तर इंग्रज लोक दख्खन राईट म्हणायचे.